गरमागरम मिरची भजी, मसाला मिरची भजी खाण्यासाठी तयार. या खायला. एकदम बघा आतमध्ये सारण पण मस्त भाजलंय आणि हे बघा आवरण पण एक नंबर खायला लागते. अशी अशी तुम्ही पण करून बघा. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गजने. मी तुम्हाला कसे भरपूर प्रकार करून दाखवलेले आहेत, पण ही बघा ही जाडी मिरची घेऊन मी त्यामध्ये मसाला भरून आज मी तुम्हाला ती मिरची वडा करून दाखवणार आहे. एक नंबर रेसिपी आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. मी तुम्हाला साहित्य सांगतो. मिरची वडा करण्यासाठी बघा ही अशी मिरची घ्यायची, मोठी जाडी. बटाटे मी उकडून साली काढून घेतलेत आहे आणि हे बेसन. आणि इकडे बघा हा मी एक कांदा एकदम बारीक कापून घेतलाय, कोथिंबीर, मिरची देखील ही बारीक कापून घेतली आहे, लाल मसाला, गरम मसाला, हळद, ओवा, सोडा खार घेतलाय थोडासा, मीठ, तेल आणि पाणी, एवढं साहित्य आहे. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला काय करायचंय, मिरचीत जो मसाला भरायचा आहे तो आता बनवून घेऊया आपण. सगळ्यात प्रथम हे बघा ही बटाटी घेऊया उकडवलेली, ती कशी मी जरा ही बारीक करून घेतो. ही बघा ही चुरून घेतो. हे कसं हातानच करायचं, म्हणजे एकदम बारीक बारीक कसे बटाट्याचे गट्टे राहिले ना की खायला पण मजा येते.
होय.
एकदम बारीक चुरा नको बटाट्याचा. बटाटी ही मी चांगली अशी कुस्करून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे बारीक केलेला. नंतर आपली ही मिरची बारीक केलेली, जर तुम्हाला जास्त तिखट कोणाला आवडत नसेल तर कमी टाकायची, पण जराशी टाकायची. दाताखाली आली ना की जरा चांगली लागते खायला.
होय, आणि आपण जी मिरची घेतलेली आहे मोठी ती एवढी तिखट नाही ना दादा, म्हणून अशी बारीक केलेली थोडी मिरची टाकायची, चव चांगली लागते.
होय, टाकायची. होय. लाल मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर टाकायचा, मस्त लागते खायला. आता हे हलक्या हातान चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले त्या बटाट्याला लागले पाहिजे. आपलं हे मिरचीत भरायचं मिश्रण तयार आहे, म्हणजे मसाला तयार आहे. मीठ कसं जरा चाकून बघायचं, म्हणजे कसं खाताना कसं मीठ कमी नाही पडलं पाहिजे आतमध्ये भाजीमध्ये. आता आपण मिरच्या कापून घेऊया. मिरची कशी कापायची ते तुम्हाला दाखवतो. सुरी घ्यायची टोकावाली बघा, आणि अशी एक मिरची घेऊन अशी भेग मारायची. ही बघा पलीकडे नाही गेली पाहिजे सुरी, म्हणजे इकडे हे टोक आलं नाही पाहिजे. हे बिया काढून टाकायचे. हे बघा तुम्ही चमचा घेतलात तरी पण चालेल. हे बघा, हे बघा सगळ्या अशा बिया मी काढून घेतल्या. हे बघा, अशा मी एक एक करून सगळ्या मिरच्या कापून घेतो, थोडे थोडे बिया काढून घेतो. तुम्हाला बिया नाही काढायच्या असतील, नाही काढलात तरी चालेल.
म्हणजे बघ आता काय काय जण काढत नाहीत ना बिया, नाही काढला तरीही चालेल.
होय चालेल. हे बघा, आता मी सर्व मिरच्या कापून घेतल्यात आहे. आता आपल्याला काय करायचंय, पहिलं बेसन भिजवून ठेवायचंय. म्हणजे कसं ह्यामध्ये म्हणजे मिरच्यांमध्ये मसाला भरेपर्यंत बेसन चांगलं मुरेल. आता आपण बेसन भिजवून घेऊया. मी हा जरा मोठा टोप घेतलाय, त्याच्यामध्ये मी सगळे बेसन काढून घेतो. आता या बेसनामध्ये आपल्याला लाल मसाला, हळद, ओवा, थोडासा आपल्याला सोडा का टाकायचा आहे, म्हणजे भजी कशी चांगली फुलते. जास्त टाकायचं नाही, जास्त टाकलात ना की भजी कशी तेल घेईल, म्हणून प्रमाणात टाकायचा.
हा, एकदम थोडासा बघा, एक पाव चमचा दादा टाकला नाही.
होय, चवीपुरतं मीठ, थोडं थोडं पाणी टाकून आता मी हे चांगलं असं बेसन तयार करून घेतो. अगदी पातळ पण नाही करायचं, अगदी घट्ट पण नाही करायचं, मीडियम असं हे बॅटर बेसनाचं तयार करून घ्यायचं. आता मी तुम्हाला सांगतो ह्या आतल्या मिश्रणाला कशी, म्हणजे ह्या हे बघा बटाट्याच्या भाजीला चांगली अशी चव लागेल, पण बाहेर चव लागणार नाही. म्हणून मी ह्याच्यामध्ये बाहेरच्या आवरणाला चांगली चव लागण्यासाठी लाल मसाला टाकला, हळद टाकली आहे, जरासं ओवा पण टाकली आहे, चव मस्त लागते. आता मी हे मिश्रण तयार करून घेतो. जरा घट्ट वाटतंय, थोडं पाणी टाकूया. एकदम पातळ पण नाही करायचं हे बेसनाचं बॅटर म्हणजे मिश्रण. तर तर का आता ही भजी आपली मिरची भजी आहे ना, पातळ केलं की कसं ह्याला लागणार नाही बाहेरच्या आवरणाला, बुडवलं ना सगळं खाली पडेल बेसन, जरा चिकटलं पाहिजे, म्हणून जरा असं मीडियम करून घ्यायचं,
आणि एकदम घट्ट केला तर खूप जाडजाड होईल ना मिरची दादा.
जाड जाड होईल.
म्हणून दादा दाखवेल तुम्हाला किती घ्यायचा ते.
होय, आता हे बेसनाचं मिश्रण तयार आहे, एवढं तुम्ही पण करून घ्या. हे बघा मीडियम. आता याच्यावर मी झाकण ठेवून हे जरा चांगलं मुरवत ठेवतो, तोपर्यंत आपण मिरचीमध्ये हे मिश्रण भरूया, बटाट्याचा मसाला भरूया. आता आपण मिरचीमध्ये हा मसाला भरून घेऊया. जास्त पण नाही भरायचा आहे, जास्त नाही भरायचा, अगदी कमी भरायचा. म्हणजे कसं खाताना कसं नुसती भाजी भाजी लागता कामा नाही, म्हणजे मसाला लागता कामा नाही, थोडा थोडा भरायचा.
म्हणजे असा अलगद हातान भरायचा.
हा, हे बघा एवढा असा भरून घ्यायचा आहे बघा, जास्त नाही भरायचा, जेवढ्यात तेवढा भरायचा. हे बघा, आता पटापट मी सगळा मसाला ह्या मिरच्यांमध्ये भरून घेतो.
सर्व मिरच्या मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळून घेऊया. बाजूला तेल पण ठेवलेले आहे तापत. मिश्रण पण आपलं हे बेसनाचं तयार आहे. आता हे ग्लासात आपण वतून घ्यायचं आहे. बघा ते का ते तुम्हाला सांगतो, दाखवतो. तर मी हे ग्लासमध्ये का घेतलं हे बघा, अशी मिरची उचलायची, पूर्ण बुडवायची आणि सोडायची, म्हणजे कशी पूर्ण मिरची बुडेल. हे बघा अशी मिरची घ्यायची, हे बघा अशी बुडवायची, पूर्ण देठापर्यंत बुडवायची बघा, आणि अलगद सोडायची. जास्त घाई करायची नाही बघा, अलगद सोडायची. जास्त घाई करायची नाही, अलगद हाताने वरती खालती करून चांगली अशी भाजून घ्यायची.
कशी मस्त टम्म फुगली आहे बघा मिरची.
टम्म फुगले बघा. गरमागरम मिरची भजी, मसाला मिरची भजी खाण्यासाठी तयार. या खायला. मी तुम्हाला आता ही भजी कट करून दाखवतोय बघा. एकदम बघा आतमध्ये सारण पण मस्त भाजलंय आणि हे बघा आवरण पण एक नंबर खायला लागते. अशी अशी तुम्ही पण करून बघा. गरमागरम मसाला मिरची भजी खाण्यासाठी तयार. तुम्ही पण अशीच करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.